अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडेराया, सोन्याची जेजुरी म्हटलं जातं. अखंड महाराष्ट्रातून सर्व जाती धर्माचे लोक जेजुरीच्या खंडेरायाला जातात, भंडारा उधळतात, नतमस्तक होतात जेजुरीच्या खंडेरायाच्या पायाशी आणि आपली सगळी संकट दूर होतात बघा त्या ठिकाणी गेल्यानंतर. एवढी ताकद मल्हारी मार्तंडाची, साक्षात शिवशंभोचा अवतार आहे त्या ठिकाणी. हे जे दैवत आहे बहुजनांचं दैवत, सर्व जाती धर्माचं दैवत. बांधवांनो, कुलदैवताला गेल्याशिवाय कुठला पर्याय नाही बघा. अखंड जीवनातली संकट दूर करायची असेल तर प्रथम कुलदैवताला जावंच लागतं, वर्षातून एकदा तरी. देवापर्यंत पोचायचं असेल तर कुलदैवताला पहिलं जावं लागतं बघा. कुलदैवत हे पहिलं. तर बांधवांना, सोमवती अमावस्येचं रहस्य आपण जाणून घेणार आहोत की सोमवती अमावस्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशातून लाखो भाविक हे जेजुरीला येतात आणि मल्हारी मार्तंडाच्या नावानं भंडारा उधळतात, yelkot yelkot jay malhar म्हणतात. सोमवती अमावस्या म्हणजे काय आणि सोमवती अमावस्याच्या दिवशी मल्हारी मार्तंड आपलं हे जे दैवत यांची पालखी लाखो भक्तासह कऱ्हा नदीच्या तीरावरती असणारं रंभेच्या मंदिराला या ठिकाणी भेट देते, त्या ठिकाणी स्नान करते मंदिरामध्ये. देव काय आहे त्याचं रहस्य हे जाणण्यासाठी आपल्याला व्हिडिओ पाहावायचा आहे. बांधवांना, आपलं जेजुरीचा खंडेराया कुलदैवत आहे. आपल्याला नाही जमलं जायला तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मल्हारी मार्तंडाचं दर्शन नक्की घ्या. कारण बांधवांना, ही अमावस्या इतकी महत्वाची आहे की सगळ्या पितृदोषातून मुक्त होणारी अमावस्या आहे बघा. सगळ्या अडचणी दूर करणारी अमावस्या आहे. कारण ज्यांनी सृष्टी निर्माण केली ती त्या ठिकाणी आहेत बघा. मूळ देवादेव महादेव त्या ठिकाणी आहेत. तर बांधवांनो, मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल. कृष्ण पक्षातील अखेरची तिथी म्हणजे अमावस्या आणि ती सोमवारी आल्यामुळं सोमवती अमावस्या म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात जेवढी बी तीर्थ आहेत बघा, त्या ठिकाणी सगळी देवी देवतांना स्नान करण्यासाठी नदीवर नेलं जातं बघा. परंतु जेजुरीतील सोमवती अमावस्याचा हा जो सोहळा आहे मल्हारी मार्तंडाचा, हा खरंच जगाच्या पेक्षा वेगळाच आहे, डोळे दिपवून टाकणारा सोहळा आहे. तर बांधवांना, सुंदर अशी कथा आहे की देव आणि दानवांनी मिळून समुद्र मंथन केलं आणि त्यातून चौदा रत्न बाहेर आली. त्याच्यामध्ये रंभा नावाची एक अप्सरा होती आणि या रंभेच्या मनामध्ये आलं की भगवान शिवशंकरांना आपणास वरावे, परंतु तसं झालं नाही. कारण रंभा इंद्राच्या वाट्याला आली आणि त्यामुळे रंभेच्या मनातील इच्छा ही अपूर्ण राहिली. रंभेनं आपली जी व्यथा आहे मनातली नारदांच्या समोर व्यक्त केली आणि नारदांनी उपाय सांगितला. रंभा, तू भगवान शिवशंकराची तपश्चर्या कर, तेच तुला मार्ग दाखवतील आणि ते सांगतील. त्यामुळे बघा रंभेनं देवादेव महादेवांची तपश्चर्या केली, नामस्मरण केलं आणि त्या ठिकाणी देवादेव महादेव प्रसन्न झाले. आणि त्यावेळी देव म्हणाले की रंभा, मी जेव्हा khandoba चा अवतार धारण करील त्यावेळी मी तुझी इच्छा सगळी पूर्ण करेल आणि त्यावेळी तू माझी पत्नी होशील, असा भगवान शिवशंकरानं रंभाला वर दिला बघा. आणि त्याच अनुसार बांधवांनो, सोमवती अमावस्येला भगवान शिवशंकराने रंभेची मनोकामना पूर्ण केली. म्हणूनच तर आपले khandoba देव आणि म्हाळसा देवी सह पर्वणी स्नानाच्या वेळी कऱ्हा नदीला रंभाई मंदिरात जातात बघा देव. हे त्याचं रहस्य. आणि जो पालखी सोहळा निघतो या पालखी सोहळ्याबरोबर जेजुरीतील सर्व जाती धर्माची लोक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सर्व लोक जाती धर्माची बघा या सोहळ्यामध्ये सामील होतात, भंडारा उधळतात, yelkot yelkot jay malhar म्हणतात आणि अखंड जेजुरी ही सोन्याची होऊन जाते त्यावेळेस बघा. आणि बांधवांना हा सोहळा गडावरून निघतोय त्यावेळी बघा पालखीमध्ये khandoba देव म्हाळसा देवी यांच्या मूर्ती ठेवून स्नानासाठी पालखी निघते. महाद्वारातून पालखी बाहेर पडते व बानाई मंदिराकडून नंदी चौकातून पालखी येते बघा. त्यावेळी देवाचा घोडा पुढे सामील होतो नंदी नंदी चौकात. पालखी डावीकडे वळून अहिल्याबाई देवी चौक मार्गे गोसावी मठाकडून मल्हार गौतमीश्वर छत्री मंदिर या ठिकाणी विसाव्यासाठी थांबते पालखी. लाखो लोक पालखीवर वर असतात बघा. yelkot yelkot jay मल्हारच्या नामघोषानं अखंड जेजुरी दुमदुमून जाते बघा त्यावेळी. आणि त्यानंतर पुढे होळकर संस्थानाची छोटी पालखी सोबत घेऊन पालखी सोहळा लेंडी ओढ्यामार्गे मशिदीकडून मराठी शाळा शिवाजी चौकातून पुढे मर्याय मंदिराजवळ विसाव्यासाठी थांबते पालखी. आणि याच ठिकाणी लंगर तोडला जातो. मर्याई मंदिराच्या उजव्या बाजूने पालखी धालीवडीकडे प्रस्थान होते बघा. आणि विसावा घेत घेत ठरल्या ठिकाणी कऱ्हा तीराजवळ रंभाई मंदिराजवळ पालखी येते. देवाची मूर्ती स्नानासाठी बाहेर काढली जाते आणि तेव्हा बघा देवाला स्नान घालण्यासाठी झुंबड ओढते लोकांची, मूर्तीला हात लावण्यासाठी, स्नान घालण्यासाठी. आणि स्नानानंतर हा पालखी सोहळा परतीच्या प्रवासाला निघतो. धालेवाडी येथे चौकात विसाव्यासाठी थांबते. आणि नंतर पुढे बघा बाबीर बुवा मंदिराला शिडाची भेट देऊन चौकातून पुढे फुलाई माळींच्या या ठिकाणी विसाव्याला पालखी थांबते. आणि पुढे बघा नंतर मूर्तीला ओलांडा केला जातो. ओलांडा म्हणजे काय, तर श्रींची मूर्ती, मल्हारी मार्तंडांची मूर्ती पालखीतून काढून होळकरांची जी मानाची पालखी आहे या पालखीमध्ये मूर्ती ठेवल्या जातात ठराविक अंतरापर्यंत. आणि नंतर बघा जानुबाई मंदिरात उशिरापर्यंत हा पालखी सोहळा त्या ठिकाणी थांबतो. रात्रीच्या पहिल्या प्रहरात नंतर गायमुख मार्गे मारुती मंदिराजवळ नगरपेठेमध्ये दाखल होते पालखी. अहो त्या ठिकाणी झाल्यानंतर गावकरी, व्यापारी पालखीला उजेड देण्यासाठी दिवटी हातात घेतात बघा. एवढी श्रद्धा लोकांची. आणि नंतर नंदी चौकातून पालखी मार्गस्थ होऊन वीरभद्र हेगडी प्रधान गणेश मंदिर मार्गे महाद्वारातून गडावर पालखी ही प्रवेश करते. भंडारगृहामध्ये मूर्ती स्थापित केल्यानंतर खांदेकरी मानकरी यांना देवाच्या शेतात पिकलेलं धान्य दिलं जातं त्या ठिकाणी. सोमवती पालखी सोहळा सांगता होते. तर बांधवांनो, अशा प्रकारे हा सोमवती अमावस्येचा सोहळा साजरा होतो बघा. लाखो लोक देशाच्या कानाकोपऱ्यातून बघा लोक त्या ठिकाणी येतात, मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक होतात, भंडारा आकाशात उधळून देतात, yelkot yelkot jay malharच्या घोषणा देतात. आणि बांधवांनो, खरंच मनापासून आपण या ठिकाणी आल्यानंतर मल्हारी मार्तंडाच्या पाया पडल्यानंतर भंडाऱ्याबरोबर आपली सगळी संकट दूर होतात बघा. आपण हा व्हिडिओ माझा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुठून बी ऐकत असाल तर बांधवांनो एक ध्यानात ठेवा की कुलदैवत हे फार महत्वाचे आहे बघा. आपल्या जीवनातली संकट जर येत असताल तर प्रथम कुलदैवताला जा, जे बी आपलं कुलदैवत असेल त्या ठिकाणी जा. बांधवांनो, पाच हजार वर्षाचा विचार जरी केला आपण पाठीमागचा तर प्रभू रामचंद्रांनी सुद्धा आपल्या कुलदैवताला पाया पडायला जायला लागत होतं बघा. रामचंद्रांना सुद्धा म्हणजे देवाला सुद्धा कुलदैवताला जावं लागलं होतं. पण बांधवांनो, आपण कुलदैवताचं दर्शन घ्या, वर्षातून एकदा तरी नक्की जा. मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक व्हा, विश्वास ठेवा, सगळी संकट दूर होतील बघा. देव हा भक्तीचा भुकेला आहे, काही दुसरं मागत नाही बघा. तर बांधवांनो, आपल्याला जेजुरीच्या सोमवती अमावस्येचे रहस्य कळालं असेल, ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून yelkot yelkot jay malhar अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा, कारण बांधवांना आपली जन्म जी भूमी आहे ही स्वर्गाहून सुंदर असते, आपल्याला प्रिय असते भूमी बघा, म्हणून त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.